तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
युवकांना अंमली पदार्थ पासून दूर ठेवण्यासाठी समाजामध्ये जनजागृती करणं आवश्यक. सी पी आय बी एस तळवार. Nipani येथील व्ही एस एम हायस्कूल येथे राष्ट्रीय सेवा योजना घटक व पोलीस खाते निपाणी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला. यावेळी सी पी आय बी एस तळवार मार्गदर्शन करताना म्हणाले की, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी कोणत्याच व्यसनात अडकू नये. अंमली पदार्थाच्या सेवनाने आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. अंमली पदार्थ सेवन करणं व विक्री करणं गुन्हा आहे. असे गुन्हे निदर्शनास आणून देण्यात विद्यार्थ्यांकडून सहकार्य आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. यानंतर एन सी सी विद्यार्थ्यांकडून शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली काढून संदेश दिला. यावेळी सी पी आय बी एस तळवार, बसवेश्वर पोलीस ठाण्याचे पी एस आय रमेश पवार, ग्रामीण पोलीस स्थानकाचे पी एस आय शिवराज नायकवाडी, शहर पोलीस तालुक्याचे पी एस आय गौंडा यांच्यासह पोलीस कर्मचारी, शिक्षक वर्ग, एन सी सी विद्यार्थी उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.